नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जे 1500 रुपये मिळतात ते 1500चं महागाईच्या दृष्टीने व्हॅल्यू अतिशय कमी आहे. आपण जर समजा एखाद्या दुकानामध्ये गेलो आणि त्या दुकानामध्ये आपल्याला जर कपडे घ्यायचे असतील तर आपण सहज पद्धतीने 1500 ते 2000 रुपये काढून देतोय. त्या 1500 रुपयामध्ये आपल्याला एक ड्रेससुद्धा चांगला मिळत नाही, अशी वस्तुस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे. अशातच हे 1500 रुपये सुद्धा वेळेत मिळत नाहीत. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, आता जे जे काही महिने DBTच्या माध्यमातून घोषित झालेले आहेत त्या DBTच्या कारणामुळे हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत नाहीत. अशातच जे निराधार महिला असतील, निराधार पुरुष असतील किंवा श्रावणबाल योजनेचे लाभार्थी असतील किंवा दिव्यांग बांधव असतील यांना मात्र हे 1500 रुपये अतिशय महत्त्वाचे असून सुद्धा ते त्यांना मिळत नाहीत. अशातच मित्रांनो, जिल्हा परिषद संस्थेने एक अतिशय महत्त्वाची आणि चांगली योजना सुरू केलेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये जिल्हा परिषद संस्थेच्या माध्यमातून किंवा पंचायत समितीच्या माध्यमातून तुम्हाला 30,000 रुपयेपर्यंत व्यवसाय उभा करण्यासाठी, व्यवसाय सुरू करण्यासाठी राज्यातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपैकी महिला वर्ग जो आहे त्या महिलांसाठी, विधवा महिलांसाठी, निराधार महिलांसाठी आता 30,000 रुपयाचं या ठिकाणी मानधन किंवा 30,000 रुपयेपर्यंत तुम्हाला व्यवसाय सुरू करण्यासाठी मदत केली जाणार आहे. त्यामध्ये अतिशय महत्त्वाच्या बाबी समजावून सांगितलेल्या आहेत. तुम्हाला या 30,000 रुपयामध्ये कोणकोणते व्यवसाय सुरू करता येणार आहे, काय कागदपत्र लागणार आहेत, नेमकी अट काय आहे, हे संपूर्ण गोष्टी आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. कारण मित्रांनो, आता फक्त आपण जर 1500 रुपयाच्या भरोशात राहिलो तर आपलं जगणं अतिशय मुश्किल आहे. कारण मित्रांनो, हे 1500 रुपये एक तर वेळेत येत नाही, त्याचबरोबर हे 1500 रुपये समजा वेळेत आले तरीसुद्धा त्यामध्ये काहीच भागत नाहीत. समजा एखादं कुटुंब असेल, त्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा असेल तर कसं पण करून 10 ते 15,000 रुपये लागतात. मग महिन्याला जर 10 आणि 15,000 रुपये लागतात तर हे 1500 रुपयामध्ये काही होणार आहे का? त्याचबरोबर ज्या विधवा महिला असतात, त्यांची लहान लहान मुलं असतात, त्यांचं शिक्षण आहे, या सगळ्या गोष्टी भागवण्यासाठी पैसा लागतो. तर हा पैसा फक्त या निराधार योजनेवरती अवलंबून ठेवून चालणार आहे का? जेव्हा सरकार हे 1500 रुपये टाकतील त्या पैशातून आपण आपलं उदरनिर्वाह किंवा आपलं कुटुंब, आपलं जीवन जगायचं का? तर हे साफ चुकीचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासाठी एक योजना घेऊन आलेलो आहोत. आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही योजना अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे पैसे आहेत ते पैसे खूप कमी आहेत, त्याचा काहीही आयुष्यामध्ये उपयोग नाही असं म्हटलं तरी चालेल. त्यामुळे आता व्यावसायिक होणं खूप गरजेचं आहे, आता व्यवसाय उभं करणं खूप गरजेचं आहे. कारण माझा निराधार बांधव फक्त 1500 रुपयासाठी जगणार नाही, तर तो स्वतःच्या पायावर उभा राहणार आहे. लक्षात ठेवा, त्याला स्वतःचा व्यवसाय सुरू करता आला पाहिजे. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना साक्षर बनवण्याचं काम करतोय, त्यांना गायडन्स करण्याचं काम करतोय, मार्गदर्शन देण्याचं काम करतोय. अशातच नुसत्या व्हिडिओ बनवून फायदा नाही. फक्त 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये आज येतील, उद्या येतील, मिळण्यासाठी हे करा ते करा, या गोष्टीमध्ये मला तुम्हाला गुंतवून ठेवायचं नाही. लक्षात ठेवा, तुम्हाला काहीतरी वेगळ्या पद्धतीने मार्गदर्शन करून तुम्हाला उभं कसं करता येईल, उभं कसं राहता येईल यासाठी सुद्धा मला प्रयत्न करायचे आहे. आपण त्यासाठीच ह्या सगळ्या गोष्टी करत आहोत. आपण व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा त्यासाठीच तयार केला आहे की नाही फक्त 1500 रुपये मिळावं, हे 1500 रुपयेमध्ये आता काहीच होणार नाही. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक योजना सांगणार आहे आणि या संदर्भात महाराष्ट्र शासनाने शासन निर्णयसुद्धा जाहीर केलेला आहे. त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपल्याला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तत्पूर्वी तो शासन निर्णय आणि त्या शासन निर्णयाच्या अंडरखाली आपल्याला त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी कशा पद्धतीने सांगितलं आहे हे सुद्धा आपण पहिल्यांदा समजून घेऊया. तो शासन निर्णय, ती माहिती जाणून घेतल्यानंतर त्याचा लाभ कसा घ्यायचा, तो शासन निर्णय तुमच्यासाठी कशा पद्धतीने लागू होणार आहे हे सुद्धा मी त्या ठिकाणी समजून सांगणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ग्रामविकास विभागाचा 30 मे 2025 रोजीचा एक शासन निर्णय या ठिकाणी जाहीर झालेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये अतिशय महत्त्वाच्या बाबी समजून दिलेल्या आहेत. संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील ज्या महिला आहेत त्या महिलांना विविध साहित्य उपलब्ध किंवा पुरवण्यासंदर्भात हा महत्त्वाचा शासन निर्णय तुमच्यासमोर दिसतोय. यामध्ये पिठाची गिरण बघा, जर समजा तुम्हाला पिठाची गिरण घ्यायची असेल तर सौर कंदील, शिलाई मशीन, फिकोफॉल मशीन, तसेच प्रचलित परिस्थितीनुसार फ्लवराईज ओले सुके दळण यंत्र, पशुधन संगोपन ज्यामध्ये शेळीपालन, कोंबड्या पालन, छोटे किराणा दुकान, मिनी दाल मिल, त्याचबरोबर घरगुती फल प्रक्रिया उद्योग, घरगुती मसाला उद्योग साहित्य पुरवण्यात यावं. वस्तू वाटप करताना म्हणजे ह्या ज्या वस्तू आहेत किंवा ज्या मशीन आहेत त्या वाटप करण्यासाठी प्रति महिला हा जास्तीत जास्त 30,000 रुपये या ठिकाणी खर्च करण्याचा अधिकार जिल्हा परिषदेला दिलेला आहे राज्य सरकारने. तसेच प्रत्येक लाभार्थ्याचा 10% सहभाग हा घेण्यात यावा, म्हणजे 30,000 रुपये तुम्हाला जिल्हा परिषद देणार आणि त्याच्यामध्ये 10% अमाऊंट ही तुम्हाला टाकायची आहे. जमा होणाऱ्या लाभार्थी हिश्श्यामधून वस्तू खरेदी करता येईल. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी योग्य लाभार्थी मिळण्याच्या अनुषंगाने पुरेशी व्यापक अशी प्रसिद्धी करून प्रथम अर्ज मागून त्यातील दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील पात्र महिलांना या योजनेचा प्राधान्याने लाभ द्यावा. जर दारिद्र्य रेषेखालील महिला लाभार्थी पुरेशा प्रमाणात न सापडल्यास रुपये 1,20,000 पर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या अन्य महिला लाभार्थ्यांना महिला व बाल विकास समितीच्या माध्यमातून मान्यता देऊन या योजनेचा लाभ देण्यात यावा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. कारण मित्रांनो, यामध्ये अतिशय महत्त्वाची बाब समजावून सांगितले ते म्हणजे दारिद्र्य रेषेचा नंबर. आता माझ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपैकी ज्या महिला वर्ग आहेत त्या महिला लाभार्थ्यांपैकी 90% लोकांचे दारिद्र्यरेषेचा नंबर आहे, कारण संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर दारिद्र्यरेषेचा नंबर अतिशय महत्त्वाचा आहे आणि ज्यांच्याकडे दारिद्र्यरेषेचा नंबर नसेल त्यांचं उत्पन्न 1,20,000 पेक्षा कमी पाहिजे. आता आपलं सर्वांचं उत्पन्न हे 21,000 पेक्षा कमी आहे, त्यामुळे उत्पन्नाची अडचण काही अडचण येत नाहीये, त्यामुळे आपल्याला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. 30,000 रुपये प्रमाणे तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. जे जे काही मी साहित्य सांगितल्या, वस्तू सांगितल्या, मशनी सांगितल्या, त्या मशनी खरेदी करून तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करता येणार आहे. आता एक लक्षात ठेवा, त्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर कागदपत्र कोणते लागतात, त्याचबरोबर अर्ज कोठे आणि कसा करावा हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ज्या ज्या महिलांना, ज्या ज्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपैकी ज्या महिला वर्ग आहेत त्यांना त्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर सर्वांनी कमेंट्स करायचे की तुम्हाला लाभ घ्यायचा आहे का. एक लक्षात ठेवा, एक 500 कमेंट्स जर मला मिळाल्या तर मी त्या योजनेचा लाभ कसा घ्यायचा, त्या योजनेसाठी काय काय कागदपत्र लागतात आणि त्या योजनेच्या शेवटपर्यंत काम करण्यास मी तयार आहे. पण तुम्ही सुद्धा तयार असणं खूप गरजेचं आहे. म्हणून तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर सर्वांनी कमेंट्स करायचे, लक्षात ठेवा. श्रावणबाल योजनेचे जे कुटुंब असेल त्या योजनेच्या महिला वर्ग ज्याच्यात असेल त्यांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. विधवा महिला असतील त्यांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. अशा पद्धतीने किंवा जे माझे दिव्यांग बांधव आहेत त्या दिव्यांग बांधवांच्या कुटुंबामधील एखादी महिला जर असेल तर त्या महिलाच्या नावाने सुद्धा तुम्ही या ठिकाणी ती वस्तू खरेदी करू शकता, त्या योजनेत लाभ घेऊ शकता. म्हणजे माझ्या निराधार महिला तर असणारच, पण तुमच्या कुटुंबामध्ये जर महिला वर्ग असेल तर त्या महिलाच्या नावाने सुद्धा तुम्ही हे मशीन, ही योजनेचा लाभ घेऊन तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकता. त्यामुळे इथे असं काही विषय येत नाही की बाबा फक्त महिलांसाठी आहे किंवा विधवा महिलांसाठी असं नाही आहे. तुमच्या कुटुंबातील महिलांच्या नावाने हा व्यवसाय सुरू करू शकता. तो व्यवसाय तुम्ही सुद्धा स्वतः पुढे चालवू शकता. फक्त ती मशीन किंवा ती वस्तू घरी आली पाहिजे, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. मग आता एक लक्षात ठेवा, इथे ओव्हरऑल क्लिअर होतंय की जर समजा तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या कुटुंबामध्ये महिला पाहिजे, तर महिला तर सर्वांच्या कुटुंबामध्ये आहे, मग तुम्हाला इथे अर्ज करायची काहीही अडचण येणार नाहीये. पण मित्रांनो, तुम्हाला या योजनेच्या विषयी संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आपला व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा जॉईन करायचा आहे. मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट जॉईन होऊ शकता. तुमच्या अडचणी या योजनेसंदर्भात किंवा आता मी जी तुम्हाला योजना सांगितली त्या योजनेसंदर्भात जी काही अडचण असेल ते तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकता. फक्त महिला वर्गांसाठी आपण टेलिग्राम किंवा व्हॉट्सअप चॅनेलची व्यवस्था केलेली आहे आणि जनरल लोकांसाठी आपण व्हॉट्सअप ग्रुपची व्यवस्था केलेली आहे, त्यामुळे तुम्ही तिथे जॉईन होऊ शकता. पण या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर सर्वांनी कमेंट्स करायचे की सर मला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे.
1500 रुपयेमध्ये अडकून बसू नका. काहीतरी व्यवसाय सुरू करणं खूप गरजेचं आहे. दिव्यांग बांधव असेल तर दिव्यांग बांधवांच्या घरी एखादी महिला असेल तर तिला सुद्धा हा व्यवसाय सुरू करता येणार आहे. महिला वर्ग जे श्रावणबाल योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना तर हा योजनेचा लाभ 100% मिळणार आहे. मी प्रयत्न करायला तयार आहे, तुम्ही सुद्धा जर तयार असाल तर नक्की आपल्या कमेंट्सला तुम्ही मेसेज करायचे की सर मला लाभ घ्यायचा आहे. 500 कमेंट्स मला या व्हिडिओच्या माध्यमातून अपेक्षित आहेत. जर 500 कमेंट्स जर आल्या तरच आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर काय कागदपत्र लागतात, कशा पद्धतीने अर्ज करायचा आणि शेवटच्या टोकापर्यंत लाभ कसा घ्यायचा यासाठी मी प्रयत्न करणार, पण तुम्ही सुद्धा कमेंट्स करायचे आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, महिला वर्गांसाठी, दिव्यांग बांधवांच्या घरातील महिला वर्गांसाठी ही अतिशय चांगल्या पद्धतीची योजना राज्य सरकारच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राज्य सरकारने सुरू केलेली आहे, घोषित केलेली आहे. 30 मेचा हा शासन निर्णय म्हणजे आत्ताचा 2-3 दिवसापूर्वीचा शासन निर्णय आहे, त्यामुळे हे अर्ज आता या ठिकाणी सुरू झालेले आहेत. परंतु या अर्जाच्या माध्यमातून लाभ 100% कसा मिळवला जाईल यासाठी मी तुम्हाला गायडन्स करेल, मी तुम्हाला या ठिकाणी शेवटच्या टोकापर्यंत घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करेल. परंतु मी तुम्हाला सांगितले ते सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे, सर्वांनी कमेंट्स करायचे आहेत. कमेंट्स जर आल्या तरच त्याच्यावरती पुढची व्हिडिओ असेल, नाहीतर व्हिडिओ बनवली जाणार नाही. अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वाची माहिती होती. महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत ही व्हिडिओ, ही माहिती पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.